जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकार ॲक्शन मोडमध्ये आलं आहे. बुधवारी झालेल्या सीसीएसच्या बैठकीमध्ये सरकारकडून अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. भारतानं पाकिस्तानबरोबरच्या सिंधू जल कराराला स्थगिती दिली आहे. याशिवाय सरकारनं पाकिस्तानच्या राजदूतांना त्वरित देश सोडण्याचे निर्देशही दिले आहेत. त्यानंतर बॉर्डरवर सुद्धा भारतीय लष्करानं कारवाई करायला सुरुवात केली आहे. पहलगामवर झालेल्या हल्ल्यामध्ये सहभागी असलेल्या दोन दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली आहे. अनंतनागमधल्या बिजबेहरा आणि त्राल इथं सुरक्षा दल आणि जम्मू काश्मीर प्रशासनानं दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये ही कारवाई केली आहे. भारतानं या दहशतवाद्यांना कसं ट्रॅक केलं, हे दहशतवादी नेमके आहेत कोण आणि पाकिस्तानकडून भारताला कसं उत्तर दिलं जातंय, सगळ्या घडामोडी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. चोवीस एप्रिलच्या रात्री भारतीय अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईमध्ये दहशतवादी आसिफ शेख याचं त्राल इथलं घर जम्मू काश्मीर प्रशासनानं उद्ध्वस्त केलं आहे. तर दहशतवादी आदिल हुसेन ठोकर याचं घर सुरक्षा दलांनी आयईडी ब्लास्ट करून उद्ध्वस्त केलं आहे. अनंतनाग जिल्ह्यातील बिजबेहरा इथल्या गोरी परिसरात त्याचं घर होतं. आदिल ठोकर हा आदिल गुरी या नावानेही ओळखला जातो. ठोकर दोन हजार अठरामध्ये पाकिस्तानात गेला होता. त्यासाठी त्यानं अधिकृतपणे वाघा अटारी बॉर्डरचा उपयोग केला होता. पाकिस्तानात जाऊन त्यानं दहशतवाद्यांच्या कॅम्पमध्ये ट्रेनिंग सुद्धा घेतलं होतं. त्यानंतर मागच्या वर्षी तो काश्मीर खोऱ्यात परत आला होता. सुरक्षा दलांनी पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर संशयित दहशतवाद्यांची स्केचेस जाहीर केली होती. सोबतच त्यांच्यावरती प्रत्येकी वीस लाखांचं बक्षीस सुद्धा जाहीर केलं होतं. त्यानंतर त्यांच्या घराचा तपास लावत दोन दहशतवाद्यांची घरं आता उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानच्या आर्मीकडून जम्मू काश्मीरमधल्या एल ओ सी म्हणजेच लाईन ऑफ कंट्रोलच्या परिसरात सीज फायर कराराचं उल्लंघन करत मोठ्या प्रमाणावरती गोळीबार करण्यात आला. पाकिस्तानकडून एल ओ सी वरती सुरू असलेल्या गोळीबाराला भारतीय सैन्य दलाकडूनही गोळीबार करत जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं. इंडियन आर्मीचे चीफ जनरल उपेंद्र द्विवेदी हे आज श्रीनगर आणि उधमपूरच्या भागाला भेट देणार आहे. याआधी एल ओ सी परिसरामध्ये भारत आणि पाकिस्तानच्या सैन्य दलांमध्ये ही चकमक सुरू आहे. बॉर्डरवरती झालेल्या एकूण तीन चकमकींमध्ये भारताचा एक जवान शहीद झाला आहे, तर एका आतंकवाद्याचाही मृत्यू झाला आहे. जम्मू काश्मीरच्या बांदीपोरा जिल्ह्यातही सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये तुफान गोळीबार सुरू असल्याची माहिती आहे. बांदीपोराच्या भागामध्ये दहशतवादी लपून बसल्याची माहिती सुरक्षा दलांना मिळाली होती. त्यानंतर या भागात सुरक्षा दलांकडून सर्च ऑपरेशन सुरू झालं. बांदीपोरातल्या जंगलामध्ये सुरक्षा दलांचे जवान पोहोचल्यावरती दहशतवाद्यांनी भारतीय जवानांवरती गोळीबार सुरू केला. सुरक्षा दलांचे जवान आणि दहशतवाद्यांच्या चकमकीमध्ये एक दहशतवादी जखमी झाल्याची माहिती मिळत आहे, तर दोन सुरक्षा अधिकारी आणि एक पोलीस अधिकारी यात जखमी झाले आहेत. या सगळ्या घडामोडी घडत असतानाच पाकिस्ताननं घेतलेले निर्णय सुद्धा चर्चेत आहे. गुरुवारी पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्या अध्यक्षतेखाली पाकिस्तानच्या नॅशनल सिक्युरिटी काउन्सिलची बैठक झाली. या बैठकीमध्ये पाकिस्ताननं भारतासाठी आपलं हवाई क्षेत्र बंद केल्याचा निर्णय घेतला. त्यामुळं आता भारतीय विमानांना पाकिस्तानच्या हद्दीतून उड्डाण करता येणार नाही.
पाकिस्ताननं भारताच्या सिंधू जल कराराला स्थगिती देण्याच्या निर्णयाचाही विरोध केला आहे. पाकिस्ताननं म्हटलं आहे की हा एक आंतरराष्ट्रीय करार आहे जो भारत एकटा रद्द करू शकत नाही. यासोबतच पाकिस्ताननं भारताला धमकीही दिली आहे. जर भारतानं पाकिस्तानच्या वाट्याचं पाणी थांबवलं किंवा वळवलं तर ते युद्ध मानलं जाईल, याला संपूर्ण शक्तीनं उत्तर दिलं जाईल, वेळ पडल्यास चीनची मदत घेतली जाईल असा इशारा पाकिस्ताननं दिला आहे. पाकिस्ताननं भारतावरती आंतरराष्ट्रीय नियमांचं आणि संयुक्त राष्ट्राच्या ठरावांचं उल्लंघन केल्याचा आरोप केलाय. भारतच पाकिस्तानात दहशतवाद पसरवतोय. भारतानं काश्मीरवरती बेकायदेशीरपणे कब्जा केलाय. भारत तिथल्या लोकांवरती अत्याचार करतोय असं पाकिस्ताननं म्हटलंय. बुधवारी भारतानं पाकिस्तानच्या राजदूतांना अठ्ठेचाळीस तासांच्या आत देश सोडण्याचे निर्देश दिले होते. याला उत्तर म्हणून पाकिस्ताननंही इस्लामाबादमधील भारतीय सेना, नौसेना आणि वायुसेनेच्या सल्लागारांना तीस एप्रिलपर्यंत देश सोडण्याचे आदेश दिले आहेत. याशिवाय पाकिस्तानातली भारतीय उच्चायोगाची संख्याही तीस पर्यंत कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. पाकिस्ताननं दावा केलाय की त्यांचं सैन्य पूर्णपणे सज्ज आहे. ते देशाच्या सार्वभौमत्वाचं, सुरक्षेचं आणि सन्मानाचं रक्षण करण्यासाठी कोणतंही पाऊल उचलायला तयार आहेत. भारताच्या ॲक्शननंतर पाकिस्ताननं वाघा बॉर्डर तात्काळ बंद केली आहे. भारतातून पाकिस्तानात नागरिकांच्या येण्या जाण्यावरतीही बंदी घालण्यात आली असून जे भारतीय व्हिसा घेऊन पाकिस्तानला गेले आहेत त्यांना तीस एप्रिलपर्यंत भारतामध्ये परतण्यास सांगण्यात आलंय. पाकिस्ताननं सार्क व्हिसा योजनेअंतर्गत भारतीयांना दिले जाणारे सर्व व्हिसा रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. यातून फक्त शीख यात्रेकरूंनाच सूट देण्यात आली आहे. इतर सगळ्यांना अठ्ठेचाळीस तासांच्या आत पाकिस्तान सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यासोबतच पाकिस्ताननं भारतासोबतचा सर्व प्रकारचा व्यापार तात्काळ थांबवला आहे. पाकिस्ताननं भारतासोबत तिसऱ्या देशामार्फत होणारा व्यापारही थांबवला आहे. पाकिस्तानच्या एन सी एस बैठकीमध्ये आणखी एक मोठा निर्णय घेण्यात आला. भारतानं सिंधू जल कराराला स्थगिती दिल्यानंतर याला उत्तर म्हणून पाकिस्ताननं एकोणीसशे बहात्तरचा शिमला करार रद्द केला. दोन जुलै एकोणीसशे बहात्तरला भारत आणि पाकिस्तानमध्ये शिमला इथं एक करार झाला होता. या करारावरती भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्रपती जुल्फिकार अली भुट्टो यांनी स्वाक्षरी केली होती. हा करार एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धानंतर झाला होता. या युद्धामध्ये पाकिस्तानचा दारुण पराभव झाला होता. त्यानंतर भारतानं पाकिस्तानचे नव्वद हजारपेक्षा जास्त सैनिक कैद केले होते. या युद्धानंतरच पाकिस्तानमधून बांगलादेशची निर्मिती झाली होती. शिमला कराराअंतर्गत भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी संवादाच्या माध्यमातून परस्पर संमतीनं आणि शांततापूर्ण मार्गानं मतभेद सोडवण्याचं मान्य केलं होतं. शिवाय दोन्ही देशांनी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये जिथं युद्धविराम झाला होता ती रेषा लाईन ऑफ कंट्रोल अर्थातच एल ओ सी म्हणून ओळखली जाईल असं मान्य केलं होतं. शिमला करारामध्ये म्हटलं होतं की भारत आणि पाकिस्तानचं सैन्य आपापल्या बाजूनं आंतरराष्ट्रीय सीमेवरून माघार घेतील आणि दोन्ही बाजू एल ओ सीवरची स्थिती एकतर्फी बदलण्याचा प्रयत्न करणार नाही.
पण पाकिस्ताननं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये या कराराचं उल्लंघन केलं होतं. तेव्हा पाकिस्तानी सैन्य जम्मू काश्मीरमध्ये भारताच्या हद्दीत घुसलं होतं. यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये जे युद्ध झालं ते युद्ध कारगिल युद्ध म्हणून ओळखलं जातं. महत्त्वाचं म्हणजे पाकिस्ताननं यापूर्वी अनेक वेळा शिमला करारावरती प्रश्न उपस्थित केले आहेत. यावेळी मात्र पाकिस्ताननं शिमला करारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. भारत आणि पाकिस्तान दरम्यान या तणावाच्या घटना समोर येत असतानाच गुरुवारी भारतातल्या पाकिस्तानी दूतावासातला एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती पाकिस्तान दूतावासात केक घेऊन जात असल्याचं दिसतंय. जेव्हा ही व्यक्ती केक घेऊन येते तेव्हा तिथं उपस्थित पत्रकार त्याला केक आणण्याचं कारण विचारतात. ही व्यक्ती कोणत्याच प्रश्नांची उत्तरं देत नाही, तो थेट आत चालत जातो. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पाकिस्तान दूतावासामध्ये हा केक कुणी ऑर्डर केला? पहलगाम हल्ल्यानंतर तिथं केक आणण्यामागचं नेमकं कारण काय? असे अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही या हल्ल्याबाबत पहिल्यांदाच जाहीरपणे आपली भूमिका मांडली. बिहारच्या मधुबनी इथे एका कार्यक्रमामध्ये भाषण करताना मोदींनी दहशतवाद्यांना इशारा देताना अप्रत्यक्षपणे पाकिस्तानवरही निशाणा साधला. भारत प्रत्येक दहशतवाद्याला आणि त्यांच्या आकांना शोधून काढेल, कठोरातील कठोर शिक्षा देईल. ते जगाच्या पाठीवरती कुठेही लपले तरी त्यांना शोधून काढू. ज्यांनी हा हल्ला केला आहे त्या दहशतवाद्यांना आणि कट रचणाऱ्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा देणारच. उनकी बची कुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है, अशा कठोर शब्दांमध्ये मोदींनी ठणकावलं. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही यातून अप्रत्यक्षपणे पाकिस्तानला इशारा दिल्याची आता चर्चा होते. यातच भारतीय नौदलानं जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या एम आर सॅम या मध्यम पल्ल्याच्या मिसाईलची यशस्वी चाचणी घेतली आहे. या मिसाईलची मारक क्षमता सुमारे सत्तर किलोमीटर असल्याचं सांगितलं जातं. नौदलाच्या I N S सुरतनं अरबी समुद्रामध्ये ही चाचणी घेतली. या मिसाईलनं अरबी समुद्रावर वेगानं उडणाऱ्या टार्गेटवरती अचूकपणे निशाणा साधला आणि ते नष्ट केलं. हे मिसाईल जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या मिसाईल्स विरुद्ध आणि इतर हवाई टार्गेट्स विरुद्ध अत्यंत प्रभावी आहे अशी माहिती आहे. यापूर्वी बातमी आली होती की भारतासोबतच्या तणावादरम्यान पाकिस्तान त्यांच्या एका मिसाईलची चाचणी घेणार आहे, पण त्याआधीच भारतानं या मिसाईलची चाचणी घेत पाकिस्तानला इशारा दिल्याचं आता बोललं जातंय. दुसऱ्या बाजूला काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार गोव्याजवळ कर्नाटकातील कारवार बेसवरती तैनात असणाऱ्या I N S विक्रांतलाही भारतीय नौदलानं अरबी समुद्रामध्ये उतरवलं आहे. त्याची सॅटेलाइट इमेजही माध्यमांकडून देण्यात आली आहे. I N S विक्रांतवर MiG twenty nine fighter jets आणि अटॅक करणारी फायटर जेट्स तैनात करण्यात आली आहेत.
याला उत्तर म्हणून पाकिस्तानी नौदल पुढील दोन दिवस उत्तर अरबी समुद्रामध्ये सैनिकी सराव करणार असल्याचं सांगितलं जात आहे. ग्वादर पोर्टजवळ मिसाईल फायरिंग ड्रिल पाकिस्तान सुरू करणार असल्याचीही माहिती आहे. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या तरी भारत आणि पाकिस्तानमध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे. दोन्ही देशांनी त्यांचे व्यापारी आणि राजनैतिक संबंध तोडून टाकले आहेत. दोन्ही देशांनी त्यांच्या सैन्याला कोणत्याही परिस्थितीसाठी सज्ज राहण्याचे आदेश दिले आहेत. तसंच अरबी समुद्रातही मिसाईलची चाचणी घेतली जात आहे. पण भारतानं दोन दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करत भारत ऍक्शन मोडवर असल्याचं दाखवून दिलंय. आता या सगळ्याचा परिणाम काय होणार? भारत आणि पाकिस्तानमधला हा तणाव आणखी वाढणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.